नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर मित्रांनो, प्रत्येक माणसाला बोलण्याचा अधिकार आहे. माणूस जन्मताच स्वतंत्र आहे, तो भारताचा नागरिक आहे. कुठलं पद नसलं तरी जमन, पण ती अधिकार तुम्हाला सांगतो, आधार कार्डाव मतदानाचा अधिकार आहे, तसं बोलायचा अधिकार आहे. आणि सामान्य जनतेचा, सामान्य माणसाचा आवाज तुम्हाला सांगतो या घरामध्ये दाबला जातोय. मग ती प्रियंका असो, तुम्हाला सांगतो शिट्या असो, ताय असो, ही माझा आवाज दाबलाय, पण मी पण भेट नाही मित्रांनो, मी पण तो आवाज तुमच्यापर्यंत पोचवणार आहे. आता तुम्ही माणसांचा संभाव झालंय काय, समज सविस्तर सांगतो मित्रांनो. का मित्रांनो, तुमच्या तुम्हाला सांगतो लॉटरी लागली तुम्हाला, तुम्हाला आनंद होणार नाही? जर माझी पोरगी तुम्हाला सांगतो एवढी आजारी होती, खणखणीत नीट झाली, सशावने बागडायला लागली, उडी हाणायला लागली, तुम्हाला सांगतो मला आनंद होणार नाही? होणार का नाही? घरामध्ये एखादं लग्न कार्य, काय नवीन घर घेतलं, जमीन घेतली, आनंद होणार. जमीन घेतली, आनंद होणार. मग हाच आवाज माझा का दाबला जातोय जिथं मला आनंद होतोय? माझा आनंद होतोय, तुम्ही माझा सामान्य माणसाचा आवाज का दाबला जातोय? तुम्ही माणसानं काय झालं मित्र, काय बोलायचंय?
कोण नाही, कोण नाही दाबत, बोल काय बोलायचंय ते बोल.
माझ्या बायकोची हागवण थांबली.
हवन. तू तोंड ठेव बंद.
थांबा, माझ्या बायकोची हागवण थांबली मित्रांनो.
हवन.
मी आनंद का व्यक्त करू नाही? मी आनंद व्यक्त करू का नको? अहो ती पण एक मला आनंद आहे ना. माझ्या बायकोची हागवण,
बाबा तुम्ही काय पण सांगताय कधीच बघ.
माझ्या पिल्लूची हागवण थांबली.
हा,
माझ्या
त्याला झाला आठवडा 50 वेळा गिरवताय तिथं 4-4 वेळा.
दाजीने गावात जाऊन तुम्हाला सांगतो पिवळी गोळी आणली मेडिकलमधनं, आणि त्या पिवळ्या गोळीची काय कमाल सांगू तुम्हाला.
हा, बोलायचं येतंय का?
पप्पांना काय पाहिजे?
आणि तुम्हाला सांगतो आज माझी बायको खणखणीत झालेली, मग मला त्यात आनंद सहभागी ही करून देत नाहीत. मला मग त्या व्हिडिओ बनवू नको आणि व्हिडिओमध्ये बोलू नको, हागवण थांबले.
मला काय झालंय आता? काय हाय रोग बिगता, आजार बिजार 17 तिथं गिरवत.
मग मला बायकोच्या सुखात नवऱ्यात सुख असतं येडे.
तुला आठवडा झालं की कुठं एका दिवसाचं, त्याला 2 आठवडाभर गिरवता का आता?
मग त्यातच आनंद मला नाही का?
असला कस दुसऱ्याचे घालवता.
जसं पोरीचं दुखणं माझ्या नीट झालं, पोरगी खण, त्यात समजांचा आनंद आहे.
हा, ते म्हणा की मग ते त्याला पण नको म्हणताय तुम्ही.
मग हिच्या हागवणीत का नाही तुमचा आनंद?
बया
आ ए थांब.
जर का तिकडे काय पण म्हणताय, दुसरं आलं की काहीतरी
ताय मला म्हणली, बावड्या तुला कसं आता वाटतंय? मी म्हणलं आता माझ्या बायकोचं पोट व्यवस्थित झालं, मोकळं झालं, गुडगुडीत गुडगुड वाजायचं थांबलं आणि मोकळ्या पटांगणात लय भारी वाटतंय.
माझ्या राधाचं काहीतरी बोला.
म्हणली तसलं नाही, दुसरं बोल. म्हणजे सामान्य माणसाचा आवाज तुम्ही दाबताय ना, माणसाला बोलू.
हात कुठे हे करता, मोडता का आता?
अगं तुझ्या दुःखात माझं सुख येडे, एवढं सुद्धा पब्लिकला कळतंय तू
दुःखात सुख आहे.
मग येडे काय?
स्वीट यांना सांगा बरं का काहीतरी.
दाजी,
भाऊ.
तुमच्या आशीर्वादामुळं तुम्हाला सांगतो, तिचं गुडगुड व्हायचं बंद झालं.
हा.
तुम्ही पिवळी गोळी आणली आणि चमत्कार झाला.
फरक पडला ना पण.
हा, फरक पडला.
हा.
मग मी आनंद व्यक्त करावं का नाही?
केला पाहिजे की.
नवरा आहे शेवटी.
हा, केला.
प्रत्येक ह्याच्यात जमीन घेतली, ऊस एवढा गेला, केळी एवढी गेली, आनंद आहे. मग बायकोच्या हागवणीत का आनंद नाही?
हा.
थांबली तर हा मग.
पाहिजे पाहिजे.
पार्टी पार्टी करायची का पार्टी?
आणि दाजी, उद्याचा माझा यूट्यूबचा अख्खी जबाबदारी तुमच्यावर, कारण की मी चालू आहे जरा बाहेर.
हा? कशी? हा.
उद्या काय मला व्हिडिओ बनवणं होणार नाही, तर दोन व्हिडिओ तुमचं तुम्हीच माझ्या चॅनलला,
हा. मी का?
तुमचं तुम्हीच माझ्या चॅनलला दोन व्हिडिओ टाकायचं आणि तुमचं तुम्हीच काय बोलायचं त्यांना ती बोलायचं हँडल करायला लोक वाट बघून आहेत.
बर बर, टाकतोय. बर बर.
जमन ना?
जमल की.
हा, जमतंय, ओके. उद्या काय बोला तुमचं तुम्ही घ्यायचा कॅमेरा, बसायचं आणि तेव्हा काय बोलायचं ती 18 मिनटं बोलायचं, दोन व्हिडिओ जमतंय, ठीक आहे.
बर बर. हा.
तर मित्रांनो, ही दाजीकडे मी दिलं या, तर दाजी ओके म्हणल्यात, काय नाही अडचण. ए, इकडे ए पोरे, हे उठून कुठं चालले? इकडे इकडे, तसं पळायचं नाही.
मी काय केलंय का?
इकडे काय मतदानाचा अधिकार तुला पण आहे. आधार कार्ड आहे का नाही तुला?
हाय की आधार कार्ड आहे की काही.
हा हा, कसं वाटतंय आता?
कशाच?
आता ताईचं असं तिचं चेहऱ्यावरचं ही आनंद, हे पोरे हात जरा हास हास, वाकडं तोंड करू नको, हास जरा, आनंद दाखव इथं, आनंद दाखव चेहऱ्यावर.
अहो, सोडा की नरडं कुठं दाबताय पार.
तुला कसं वाटतंय?
लय भारी वाटतं, एकदम आनंद झालाय मला.
हा, मामीच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून तुला कसं वाटतंय?
आणि लय आनंद झालाय बाकी बाबा किती हसतात.
तू आता एखाद्या फंक्शनला गेली, नटली थटली, स्टेजवर नाचाय गेली आणि समजी टाळ्यांचा गडगडाट खाल्ला आलं आणि तुझ्या पोटात गडगडाट झाला तर तुला कसं?
हा. मम्मी सांग की.
मम्मी सांग की हाय का, म्हणजे तुझ्यात आणि तिच्यात काय फरक आहे? हा, समजा लय नटली, स्नेह संमेलन तुझ्या शाळेमध्ये नटली पिटलेले आनंदात, तुला सांगतो गुलाबन साडीन फिडीन घालून नेकलेस पिकलेस, समजे तुझ्याकडे बघत्या टाळ्यांचा गडगडाट, त्यात पोटात गुडगुड जर झालं तर तू काय करू शकते?
दुसरं येतच नाही वाटतं काय तुम्हाला तेवढ्या शब्दाशिवाय.
अरे कॉलेज कुमारी नाही तू. हा ए
काय माझं काय नाही.
काय नाही, तुला आनंद आहे का नाही तिच्या ह्याच्यात?
अयो काय
हाय की.
हा, मग कोण व्यक्त करायचं? व्यक्त कोण करायचं?
मी केलं सकाळीच.
हिथं करायचं, युट्यूब फॅमिलीला कोण सांगणार?
कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन म्हणलं काय मी?
हा म्हणले ना, पिवळे गोळी जिंदाबाद म्हण.
कॉंग्रॅच्युलेशन म्हणलं की. हा मग. पिवळी गोळी जिंदाबाद.
हा हो का, हे दोन माझे बछडे इकडे बसले ते.
बछडी.
ए बछड्यांनो, बरं वाटतंय ना राधू आता तुला? मम्मीला बरं वाटायला लागलं. तर ही काय म्हणतात माहिती आहे का,
ए, गप्प आहे.
इथं आल्यापासून एक ह्या घराला घर पण आलं आणि ह्या घराला एक भीती, एक छातीवरती दडपण आणि जी मनामध्ये
तर रामफळ कधी बघायचं?
संध्याकाळ 7च्या पुढं बाहेर यायला सुद्धा ह्यांना भीती वाटत होती किंवा कशा तरी आधार घ्यायला लागत होता.
हे खाऊ आधी.
ती समधी भीती आता मेलेली.
असं तोडून पिकत नाही का ते? झालं का ते?
कशामुळे विचार की प्रियंका आल्यामुळं.
अयो, कशामुळं कशामुळं? अयो खरं काय? हा खरंच की.
हा, कारण इकडं सुटला होता वाघ.
वाघ होय, हा.
वाघ सुटला तर इथं कुणीही घराच्या बाहेर पडत नाही मित्रांनो. मरणाची भीती, 7लाच घरं बंद करतात. पण ताई म्हणती,
आणि परवा दिवशी ताईन भाऊ रातभर बाहेरच झोपले होते, त्यांना बरं नाही कोणी काय लागला सांगायला.
अगं ती तुझ्या जीवावर झोपली.
मी घरात होते.
तू तू घरात झोपली म्हणून तुझ्या जीवावर आम्ही इथं झोपलो माहितीये का? आपला गहू एवढा मोठा बाहेर होता.
किती घाला होता ना एखाद्याचे का.
वाघ सुटलाय, कोण घराबाहेर निघाय तयार नाही. पण आज प्रियंकाने इथं पाऊल टाकलं, वाघ सोडा पण कुत्री सुद्धा दिसायची गायब झाली. मग एवढं प्रियंकाचं दडपण आहे, भीती निर्माण आहे. तुम्हाला सांगू, इथल्या प्राण्यांच्या सुद्धा जीवाला धोका आहे प्रियंकापासून. म्हणून तुम्हाला सांगतो, रात्री आमचं दाजीन ताई कधी तुम्हाला सांगतो वाघ सुटल्यापासून 2 महिन्यात बाहेर झोपली नाही, पण प्रियंकाच्या जीवावर दाजीन ताई का इथं बाहेर झोपली आणि ताई आतल्या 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 खोलीत प्रियंका आणि पोरं झोपली होती.
आतल्याच्या आतल्या खोलीत.
<coughs> म्हणजे प्रियंकाच्या जीवावर दाजीन ताई बाहेर झोपली आणि प्रियंका आतल्या घरात कडी लावून झोपली होती. प्रियंकाचा दरारा तुम्हाला काय माहीत. तिच्या जर मनात आलं तर तिच्या तिला जीवाला असं वाटतं की त्यावेळेला जरी वाघाचं किचन असं लावलं आणि चालायला लागली तरी तुम्हाला सांगतो तिला वाटतं वाघच बांधून घेऊन मी चालली. <laughs> खरं का ना ताई? तिला वाटतं वाघच घेऊन मी चालली असं हातात. हा, आणि वाघाची शिकार करायला तर चालली आणि समोर तर तुम्हाला सांगून नुसतं पाचोळा जरी हल्ला तरी आकडी येते तिला, अर्धी बादली तुम्हाला सांग तोंडाला फेस येतो, 5-6 जणांना उठवायला जायला लागतं तिला, चप्पल चोळायला लागते, कांदा चोळायला लागतोय, गुर येत्या तिला. असलं तुम्हाला सांगतो दडपण आहे तुम्हाला सांगतो. आणि कुठं चालली होती पोरे एवढ्या रातचं? तर ती म्हणती मी वाघाची शिकार करायला चालली होती. मग का घाबरले? म्हणली ह्या उसातनं तिकडं काहीतरी मांजरासारखं पळाल म्हणून घाबरले. 3 दिवस लागतं तिला शुद्धी यायला, माहिती आहे का? कुठं इथं अशी चर्चा जरी झाली आसपास तर ह्या वस्ती वाघ आला, तिथं वस्ती वाघ आला, तर माझी बायको छाती ठोकून म्हणती, ऐ इकडे या. ती कुठल्या वस्तीहून आता माझ्याच घरापाशी आलता, एका हाताला चाटून गेला. <laughs> तर तुम्हाला सांगतो, अशी ही माझी बायको धाडशी. आणि बायकोने तुम्हाला सांगतो माझ्या धुणं वाळाय म्हणली, असं खाली टाकायचं नाही म्हणली, तुमच्यात दम असेल तर म्हणली का हिथनं मी चढते या खांबावनं वरती सलापूर जाते आणि धुणं वाळू टाकते म्हणली. हे असं ही असली धाडशी बायको मला भेटली तुमच्या आशीर्वादामुळं आणि तुमच्या आशीर्वादामुळं आज तिची हागवण थांबली, त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार. कोणी देवाला प्रार्थना केली असेल तिच्यासाठी त्यांचं पण पुन्हा एकदा आभार आणि असा सपोर्ट राहू द्या मला आणि माझ्या फॅमिलीला.
बघू सोमवार.
तर तुमचं काय मनोगत आहे का? मी थांबवणार आहे आता व्हिडिओ.
काय नाही, काय नाही.
तुझी धाडशी मामी कशी वाटली तुला?
लय भारी, लय भारी.
तिच्या जीवावर तू कोणाच्या अंगावर जा काय हा, आहे.
हा हा.
ही झाली हो की तुला सांगतो घरातलं पण बसते.
अहो काय पण म्हणतात व्हिडिओ बनवत बघा की.
तुझं काय म्हणणं आहे का? खरं सांग, असली भावाला बायको भेटली त्याबद्दल तुझं काय म्हणणं?
एकच नंबर, लय भारी.
हा, तिच्या जीवावर रोज मला काळजी कसलीच नाही.
भावाची काळजी नाही मला अजिबात. हा, ते आहे त्याच्यामुळे.
हा.
काय तुम्ही आहो.
भीती पाल जरी आली तरी ही तुम्हाला किचनमधनं दुसऱ्या घरात पळून जाते. काय नाही, संध्याकाळ जरी तिला कशाला उठायचं असलं तरी दुर्गाला काकाला घेऊन जाते सोबत.
राहू दे माऊ काय म्हणते.
असली धाडशी माझी बायको. तर माझ्या बायकोच्या धाडशीपणाबद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्की कमेंटमध्ये सांगा. चला बाय, मी निघतो आता, बारामतीला निघालोय रूम बघायला. 1 BHK आपली रूम कशी असेल ती माझ्या चॅनलला तुम्ही बघा, उद्या दाखवणार आहे त्याचा व्हिडिओ. हां.